नमस्कार, Pratibhas healthy रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मसाला ताक. तर ताक हे आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप सारा फायदा देतं. आता आपले जे जाणकार व्यक्ती आहेत त्यांनी या ताकाला आपल्या धर्तीवरचं जणू अमृतच म्हटलेलं आहे. तर हे जे ताक आहे हे जर पिऊन आपण उन्हामध्ये जर गेलो तर <coughs> सॉरी आपल्या शरीराला गारवा देतं आणि थंडगार, आणि आपण उन्हामध्ये गेल्यामुळे आपल्याला ऊनही कमी प्रमाणात लागतं. आता याच्यामध्ये खूप आता हे दह्यापासनं बनवलेलं असतं ताक, त्याच्यामुळे याच्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, फायबर खूप साऱ्या प्रमाणामध्ये असतं, त्याच्यामुळे याचा खूप सारा फायदाही आपल्या शरीराला होतो. तर चला तर मग अशीच आपण ही ताकाची रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी थोडेसे जिरे जिरे घेतलेले आहे, थोडंसं आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला काळं मीठ आणि साधं मीठ असं घ्यायचं आहे. त्यानंतर एकच मिरची घेतलेली आहे आणि इथे काही पुदिन्याचे पाने घेतलेली आहेत. आणि इथे आपल्याला ह किती प्रमाणामध्ये किती प्रमाणामध्ये आपल्याला ताक करायचं आहे तेवढं आपल्याला दही घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं जे आहे ना हे सगळे टाकून घ्यायचं आहे. आता बघा इथे पुदिन्याचे पानं घालायचे आहेत, अद्रकचा तुकडा घालायचा, जिरे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आता अगोदर आपल्याला हे थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर दह्यासोबत आपल्याला हे परत बारीक करायचं आहे. आता मी हे बारीक करून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. बघा आता मी ते सगळं दही घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे परत बारीक करायचं, म्हणजे आपली जी पहिली जी पेस्ट आहे ती दह्यासोबत मिक्स होईल आणि अजून बारीक होईल. आता बघा इथे मी बारीक करून घेतले. आता आपण अगोदर जे अगोदरचं का बारीक केलं आहे वेगळं आणि नंतर दही टाकून परत का बारीक केलं आहे, तर बघा आपण जर सगळं एकत्रच बारीक केलं तर आपल्याला वेळ लागेल आणि हे जे दही आहे याला तूप सुटेल. त्यामुळे आपण अगोदर आपला जो पुदिना, जिरे, सगळं जे जिन्नस आहे ना ते अगोदर बारीक केल्या आणि नंतर हे बारीक केले. आता यामध्ये आपल्याला किती प्रमाणामध्ये पा पातळ ठेवायचं आहे तेवढं पाणी घालायचं आहे. आता ताक हे पातळच असतं, त्याच्यामुळे पातळच करून घ्यायचं. आणि बघा अशा पद्धतीने खूप छान असं हे टेस्टी तयार झालेलं आहे. उन्हाळ्यासाठी खूप थंडावा देतं आपल्या शरीराला आणि खूप गारवा देतं आणि आपल्याला ऊनही लागत नाही, ताक पिल्याने ऊनही लागत नाही. तर अशा प्रकारे आपलं हे ताक तयार झालेलं आहे. तर तर अशी ही आपली ताकाची रेसिपी तयार झालेली आहे. तर ही मसाला ताक तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर खूप सोपी रेसिपी आहे, खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेला आहे. अगदी मसाला आपण ताजा बनवलेला आहे आणि मिक्सरमध्ये अगदी दोन मिनिटात आपलं ताक जे आहे ते तयार होतं. तर कुणीही जर तुम्हाला म्हटलं की ताक बनवायचं तर अगदी दोन मिनिटामध्ये तुम्ही ताक तयार करू शकता. तर अशा पद्धतीने ही ताक नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.